नमस्कार, मी साळुंके धनंजय भागवतराव, कै राजीव गांधी माध्यमिक विद्या मंदिर सलगरा बुद्रुक या शाळेमध्ये सहशिक्षक या पदावर कार्यरत आहे. आमच्या परिसरामध्ये लातूर मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी अर्थात बँक बोरी या ठिकाणी कार्यरत आहे. या बँकेच्या स्थापनेपासून ते आजपर्यंत बरीच वर्ष या बँकेच्या संपर्कामध्ये मी आहे. सुरुवातीलाच गेल्या दहा वर्षापूर्वी या बँकेमध्ये मी सेविंग खातं उघडलेलं आहे. या सेविंग खात्याच्या माध्यमातून मी अनेक वेळा बँकेशी व्यवहार केलेला आहे. त्याचबरोबर मी कर्ज रूपानं सुद्धा बँकेकडून बऱ्याच वेळा त्या ठिकाणी कर्ज घेतलेलं आहे, नियमित फेडलेलं आहे. कर्ज पुरवठ्यामध्ये बँकेचा मला एक चांगली बँक म्हणून, उत्तम बँक म्हणून या ठिकाणी अनुभव त्या ठिकाणी आलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आमचे जे काही शेअर्स आहेत त्या शेअर्सवर बँकेनं अगदी उत्तम अशा प्रकारे वेळोवेळी आम्हाला लाभांश पण दिलेला आहे. आणि ज्या ज्या वेळेस आमच्याकडे काही पैसे शिल्लक असतील त्या त्यावेळेला या बँकेमध्ये ठेवीच्या रूपानं सुद्धा आम्ही बऱ्याच वेळा या ठिकाणी मुदत ठेवीवरती या ठिकाणी पैसे ठेवलेले आहेत. आम्हाला त्या ठिकाणी पण चांगला व्याजदर त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बँकेच्या ज्या काही विविध ठिकाणी ज्या काही शाखा आहेत त्या शाखेमध्ये गेल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणचे कर्मचारी ग्राहकांना चांगली वागणूक देतात, ग्राहकांना सहकार्य करतात. बँकेचे जे काही अध्यक्ष आहेत श्रीमान सगरे सर, हे सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी अडीअडचणीच्या वेळी वेळोवेळी मदत करतात. बँकेमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी चांगली वागणूक दिली जाते. आर्थिक व्यवहार अतिशय चांगल्या पद्धतीनं, उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी केले जातात. कसल्याही प्रकारची अडचण आम्हाला बँक व्यवहारामध्ये इतर बँकेच्या तुलनेनं लातूर मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आलेली नाही. त्यामुळं ही बँक आम्हाला आमची आपली बँक असं या ठिकाणी वाटते. एवढं बोलून मी माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. नमस्कार.